राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, पशुसंवर्धन व दुग्धविकास कॅबिनेट माजी मंत्री महादेव जानकर हे 28 सप्टेंबर रविवार रोजी हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून ते जिल्ह्यातील विविध गावात भेट देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. त्यांच्यासोबत राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष तौसिफ शेख, मराठवाडा अध्यक्ष अश्रुबा कोळेकर व धाराशिवचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट विकास पाटील हे उपस्थित राहणार आहेत. माजी मंत्री महादेव जानकर हे सायंकाळी 4 वाजता नांदेडहून वसमत तालुक्यातील कानोसा गावी जाऊन पूरग्रस्तांची पाहणी करणार आहेत व शेतकऱ्याशी संवाद साधणार आहेत व त्यानंतर 4:30 वाजता औंढा तालुक्यातील सुरेगाव येथे भेट व सायंकाळी 5 वाजता हिंगोली तालुक्यातील नवखा या गावी जाऊन शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करणार आहेत व त्यानंतर हिंगोलीला 5:30 वाजता त्यांचे जिल्ह्यात आगमन होणार आहे व त्यानंतर 6 वाजता पत्रकारांशी संवाद साधून विविध जिल्ह्यातील अडीअडचणी जाणून घेणार असल्याची माहिती राष्ट्रीय समाज पक्षाचे मराठवाडा उपाध्यक्ष नामदेवराव कुरुवाडे, हिंगोली जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल पोळ, गंगाधर माटे, जाफर पठाण, मुंजाजी बंडे यांनी केली. बेधडक 24 तास न्यूज नेटवर्क, मुख्य संपादक गोपाल सातपुते.